नमस्कार. बारामती लोकसभेसाठी नणंद विरुद्ध भावजई हा सामना रंगणार आहे असे बोलल्या जात आहे. पवार विरुद्ध पवार असा बारामती लोकसभेत सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. आता त्यात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोघी नणंद भावजया प्रचारासाठी मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं आहे. सुनेत्रा पवारांसाठी अजित पवार बारामती लोकसभा मतदारसंघाचं जंग जंग पछाडत आहे, तर सुप्रिया सुळेंसाठी वडील SHARAD PAWAR मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. त्यातच आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत रंगताना दिसत असतानाच एक भावजई जरी विरोधात उभी राहणार असली तरी दुसरी भावजई म्हणजे सुनंदा पवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी पुढे सरसावल्या आहेत. बारामतीत सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ त्यांचा मुलगा जय पवार मैदानात उतरताना दिसले, तर इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष SHARAD PAWAR पक्षाचे सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ सुरू असलेल्या गाव संपर्क दौऱ्यामध्ये आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार आणि बहीण सई पवार यांनी हजेरी लावत सुप्रिया सुळेंच्या प्रचारात सक्रिय झाल्याचे दिसले. सुप्रीम कोर्टाचा निकाल पाहिला तर घड्याळाचं चिन्ह गोठण्याची शक्यता आहे, पण चिन्ह जरी गोठलं तरी या गोष्टीच्या सहानुभूतीचा फायदा SHARAD PAWAR यांच्या गटाला होईल का ही येणारी वेळच सांगणार आहे. पण मित्रांनो, आतापर्यंत भाजपाने केलेल्या राजकीय खेळीमध्ये पक्ष फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला आहे आणि याच नीतीवर आज पवार कुटुंबियांना एकमेकाच्या विरुद्ध उभे करण्यात आले आहे. राजकारणामध्ये एकमेकांशी वैर असणे हे साहजिकच असते. आता जाणून घेऊया सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार नेमक्या यामधील कोण बाजी मारू शकतो. हा व्हिडिओ पूर्ण बघण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता जाणून घेऊया सुप्रिया सुळे आणि सुनित्रा पवार यांच्यामधील नेमके कोण बारामतीमध्ये बाजी मारू शकतो. सर्वप्रथम सुप्रिया सुळे यांच्याविषयी जाणून घेऊया. सुप्रिया सुळे या सध्या दोन हजार नऊ पासून बारामतीचे प्रतिनिधित्व करत असलेल्या लोकसभेच्या खासदार आहेत. दोन हजार बारामध्ये सुळे यांच्या नेतृत्वाखाली तरुणींना राजकारणात व्यासपीठ देण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस नावाची शाखा स्थापन करण्यात आली. गेल्या अनेक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात स्त्री भ्रूण गर्भपात, हुंडा पद्धती आणि सर्वसाधारणपणे महिला सक्षमीकरणावर भर देणारे अनेक मोर्चे काढण्यात आले आहेत. दोन हजार तेवीस पासून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे SHARAD PAWAR पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा सुद्धा आहेत. सुप्रिया सुळे यांची राजकीय आकडेवारी बघितली असता आतापर्यंत सुप्रिया सुळे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामतीमधून प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत. दोन हजार नऊ मध्ये सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे कांता नलावडे यांच्या विरोधात तीन लाख छत्तीस हजार आठशे एकतीस एवढ्या मोठ्या मतांच्या फरकाने विजय झाल्या होत्या.
त्यानंतर दोन हजार चौदामध्ये बारामतीमधून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांचा एकोणसत्तर हजार सातशे एकोणीस मतांच्या फरकाने त्यांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा सुप्रिया सुळे या बारामतीमधून भाजपाच्या कांचन राहुल कुल यांच्या विरोधात एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय झाल्या. यावरून आपल्या लक्षात येईल की बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा किती मोठा दबदबा आहे आणि सुप्रिया सुळे यांना या ठिकाणी हरवणे म्हणजे जवळपास एका लाखाच्या मतफरकाने हे शक्य होऊ शकते. आता जाणून घेऊया सुनेत्रा पवार यांच्याविषयी. सुनित्रा पवार या स्वतःमध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. दोन हजार दहामध्ये स्थापन झालेल्या N G O environmental forum of इंडियाच्या त्या संस्थापक आहेत. श्रीमती पवार भारतातील इको विलेज संकल्पना रुजवण्यात मार्गदर्शक होत्या. श्रीमती पवार यांनी महाराष्ट्र राज्यातील शहाऐंशी गावांमध्ये स्वच्छ ग्राम मोहिमेवर स्वयंसहाय्यता गट चळवळीचे नेतृत्वसुद्धा केले आहे. श्रीमती सुनेत्रा पवार यांनी दोन हजार आठमध्ये काठेवाडी गावाचे मॉडेल विलेज आणि पहिले इको विलेजमध्ये रूपांतर केले. आजपर्यंत सुनित्रा पवार यांनी भलेही कोणतीही निवडणूक लढवली नसेल, पण ग्रामीण भागामध्ये केलेल्या विविध समाजकार्यामुळे त्यांची ग्रामीण भागात चांगलीच पकड आहे. येणाऱ्या बारामतीच्या लोकसभेच्या जागेसाठी सुनेत्रा पवार यांच्यासोबत अजित पवार हे मातब्बर राजकारणी असल्यामुळे सुनित्रा पवार यांचा फायदा होईल. अजित पवार सुनित्रा पवार यांना विजय करण्यासाठी नक्कीच आपली पूर्ण ताकद लावतील. आता सुप्रिया सुळे यांना जर बारामतीमध्ये हरवायचं असेल तर सुनित्रा आणि अजित पवार यांना आपली पूर्ण ताकद लावावी लागेल. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना हरवणे खरंच शक्य आहे का? पण एक गंमत तुम्हाला सांगतो की या कहाणीमध्ये अजून एक ट्विस्ट आहे. बारामतीमध्ये मोठा प्रभाव असलेले धनगर समाजाचे नेते श्री महादेव जानकर यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा लढतीमध्ये सुळे यांना कडवी झुंज दिली होती आणि एकोणसत्तर हजार सातशे एकोणीस मतांनी ते हरले होते. म्हणजेच महादेव जानकर यांच्या काळात सुप्रिया सुळे यांचे मत हे अर्ध्यापेक्षा कमी झाले होते. यावेळेस मात्र महायुतीच्या नेत्यांनी मनधरणी केल्यानंतर परभणीची जागा महादेव जानकर यांना देण्याचे आश्वासन दिल्यानंतर जानकर हे सत्ताधारी आघाडीतच राहतील. म्हणजेच बारामती मतदारसंघातील जानकर यांच्या नेतृत्वातील मतदान आता सुनित्रा पवार यांच्याकडे वळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच नक्कीच दोन हजार चोवीस मधल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण भारतामधील सर्वात कडवी झुंज ही बारामतीमध्ये बघायला मिळेल. पण यापेक्षा ही झुंज पवार विरुद्ध पवार म्हणजेच कुटुंबातील असल्यामुळे आपल्यासारख्या मतदारांमध्ये फार उत्सुकता लागली आहे. पण आता येणारी वेळच सांगेल की बारामतीच्या लोकसभेची जागा कोण जिंकेल.
पण आपण एक सुजाण मतदाता म्हणून ना धार्मिक ना एखाद्या आमिषाला बळी पडून मतदान करण्याऐवजी देशाचा विकास, आरोग्य, शिक्षण या क्षेत्रातील प्रगती बघूनच मतदान करायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या clear cut मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.